नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 22 जुलै 2025. सकाळची 3 वाजून, पहाटेची 3 वाजून 35 मिनिटं झाले आहेत. आता आपण काम करायला तळेगावला निघालेलो आहोत. त्या ठिकाणी आपली दोन कामं आहेत. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की ग्राहकाचे प्रकार किती असतात. तर आज आपण या क्षेत्रात 21 वर्षापासून आहोत. ग्राहक काय करतो? ग्राहकाचे तीन प्रकार आहेत. एक ग्राहक जो असा असतो जो गुणवत्तेशी जोडला जातो, तो किंमत कधी बघत नाही, त्याला फक्त क्वालिटी हवी असते. तो ग्राहक काय करतो, बाबा मला कदम सर मला ग्लास ओरिजिनल हवे, काम चांगलं हवं आणि त्याची ॲक्युरन्सी हवी, त्याची ड्युरेबिलिटी हवी, त्याबद्दल तुम्ही मला काय देऊ शकता? आपण रेट वगैरे दिला तर कस्टमरची थोडी अपेक्षा असते डिस्काउंट काहीतरी करावा, आणि तो साहजिकच आहे, तो कस्टमरचा नैतिक अधिकार आहे. हा एक श्रेणीतले कस्टमर असतो जो क्वालिटीशी जोडला जातो. दुसरा असतो की त्याला क्वालिटी पण पाहिजे असते आणि त्याला काम पण स्वस्त झालं पाहिजे असते. पण ज्या वेळेला माणूस क्रॉस चेक करतो इतरत्र आपल्या प्रतिस्पर्धीकडून, त्यावेळेला त्याच्यामध्ये बरंच तफावत येत असते. कारण कसं असतं, आता आपण हे एक्सकॅव्हेटरमध्ये पॉयनियर आहोत, एक्सकॅव्हेटरच्या ग्लासेसमध्ये और कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट आणि एक्सकॅव्हेटरमध्ये, तर त्याच्यामध्ये जे OEMचं मटेरियल असतं ते कॉस्टली असतं, कारण ते आपल्यालाच देताना कॉस्टली येतं. त्यामुळे त्याच्यामध्ये आपली ठराविक प्रकारचं मार्जिन पकडून आपण कस्टमरला इन्स्टॉलिंग करून देतो. तर ह्या सर्व बाबी त्याच्यामध्ये पकडल्या जातात. त्याला लागणार सिलेंट आहे, त्याला लागणार रबर आहे, त्याचं लेबर चार्जेस, सर्व्हिस चार्जेस, ह्या सर्व बाबी त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. कस्टमरचं काय होतं, कस्टमर बेसिक अमाऊंट ग्राह्य धरतं आणि त्याला काय वाटतं कस्टमरला, की बाबा हे एवढी अमाऊंट कशी काय होत आहे, हे मला काम तरी एवढं एवढं होतं, कंपनीमध्ये मला एवढी ग्लासची प्राईस आहे, पण कंपनी फक्त ग्लास देते, फिटिंग करून देत नाही. त्याचा लेबर वेगळा आला, पेस्टिंग वेगळा आलं, इन्स्टॉलिंग आपला ह्याचा सर्व्हिस चार्जेस वेगळा आले डिस्टन्सनुसार, ह्या सर्व बाबी त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लुडिंग करून आमचा रेट असतो. ह्या प्रकारातले कस्टमर असतो. आणि तिसरा जो कस्टमर असतो त्याला फक्त स्वस्त पाहिजे असतं, काच बसली संपला विषय, ती कसली साधी आहे, ओरिजिनल आहे काय, त्याच्याशी काही घेणं देणं नसतं, काच लागली संपला विषय. भले तो कस्टमर त्या 5 रुपयाच्या कामासाठी वर्षभरात 50 रुपये खर्च करत, पण एकदा 60 रुपयाची काच टाकून चांगलं काम परफेक्ट करणार नाही, की जेणेकरून आपलं काम परफेक्ट होईल आणि आपल्याशी कामाची क्वालिटी राहील आणि काम चांगलं दीर्घकाळ राहील. आता आमचे असे काय काय कस्टमर आहेत की आम्ही ज्यांच्या कॅबिन आउट होत्या, ॲक्सिडेंट होत्या, त्यांना ते कॅबिन खाली उतरून काम करायला लागलं असतं. तशा कस्टमरचं आपण काम ओरिजिनल ग्लासमध्ये लावून थोडंसं 19-20 झालं, त्या कस्टमरला त्याबद्दल गाईड्स करून काम करून दिले. आज त्या ग्लास 5-5 7-7 वर्ष झाले, अजिबात त्या पेस्टिंगमधून उखडलेल्या नाहीत किंवा रबरमधून उखडलेल्या नाहीत किंवा निघालेल्या नाहीत. ही कामाची क्वालिटी असते. उगाच काय ते करायचं म्हणून करण्यात काय अर्थ नाही. आता येऊ आपण मेन मूळ मुद्द्यावरती.
बऱ्याच वेळेला काय होतं, आमच्याकडे ग्राहक चौकशी करतं आणि ग्राहकाने चौकशी केली, आम्हाला डिटेल्स पाठवले, आम्ही त्यांना रिप्लाय केला. ग्राहकाचा तो नैतिक अधिकार आहे की 10 ठिकाणी चौकशी करणे आणि त्याच्यानंतर जिथं कस्टमरला योग्य वाटतंय किंवा जिथं कमी वाटतंय तिथं करून घेणे हा एक व्यावहारिक भाग आहे, तो नैतिक भाग आहे, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. परंतु होतं काय, कस्टमर काय करतं की 10 ठिकाणी चौकशी केली, सपोज करा 10 ठिकाणीमध्ये माझा रेट जास्त आहे, मी OEMचं मटेरियल लावतो किंवा अजून एक दोघं जण OEMचं मटेरियल लावतो. कस्टमर क्लेरिफिकेशन समोरच्याकडून मागत नाही. उदाहरणार्थ आमच्याकडून की कदम तुम्ही काय काय देता त्याच्यामध्ये, तुमचा रेट जास्त काय आहे, त्याचं कारण काय आहे, तुमचं असं वेगळं काय आहे, मला समजा अमुक अमुक रेट समजा एक 10,000 रुपये आला आहे, तुमचं 20,000 रेट का होतोय, याचं मला जस्टिफिकेशन द्या. असं कस्टमर कधीही आग्रहाने आणि कटाक्षानं विचारत नाही. त्यांचं म्हणणं काय, फक्त मला रेट कमी झाला पाहिजे आणि आम्हाला बेसिक अमाऊंट रेट कमी आलेला आहे आणि कदम तुमचा रेट जास्त आहे. ज्या वेळेला कस्टमर आपल्याकडून रेट घेतो, आपण त्यांना सगळं रेट वगैरे डिटेल्समध्ये देतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांचा रेट दिल्यानंतर कस्टमर काय करतं, समजा अमाऊंट आपली जास्त आहे तर आपल्याला रिप्लाय करत नाही, स्वस्तमध्ये कुठं काम असेल तर ते करतं किंवा करून घेतं, ठीक आहे, तो त्यांचा नैतिक अधिकार आहे, केलंच पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीकडून रेट घेतला तर त्यावेळेला त्या कस्टमरचा पण आग्रह असा हवा की सर की तुम्ही हे काम मला अमुक अमुक ठिकाणी या रकमेमध्ये करून मिळते, तुम्ही त्या रकमेत करू शकाल का, आणि तुम्ही काय देताय आणि तो मला अमुक अमुक देतोय, याचा थोडासा ताळमेळ तुम्ही मला समजावून सांगू शकाल का. हे जागृत ग्राहक म्हणून त्या कस्टमरने विचारणं गरजेचं आहे. असं कधी विचारत नाही. आता माझ्या रिसेंटली एक उदाहरण झालं, एक ठिकाण मला कस्टमरनं विचारलं, मी त्यांना रेट वगैरे दिला आणि त्यांना म्हटलं की सर असा असा रेट होतोय आणि ही मी मटेरियल तुम्हाला देणार आहे. मग त्याच्यानंतर 2-3 दिवस त्यांचा काही रिप्लाय आला नाही. मी त्यांना पाठपुरावा केला की सर काय आलं, आपण कळवलं नाहीत वगैरे वगैरे. तर ते म्हणले का माझं काम एवढं एवढं झालं, माझे एवढे पैसे वाचले. म्हटलं ठीक आहे सर, काय अडचण नाही. पण मी त्यांना जे आत्ता मी व्हिडिओमध्ये बोललो तेच त्यांना बोललो की सर तुम्ही हे करणं आवश्यक होतं फक्त. आणि कस्टमर काय करतं, रेट घेतला आणि आपण त्यांचा पाठपुरावा केला की कस्टमर उत्तर देत नाही, आपलं दुर्लक्षित करतं, हे चुकीचं होतं. तुम्ही भले काम कोणाला पण करा, तो तुमचा नैतिक अधिकार आहे, तर तुम्ही केलंच पाहिजे, तुमचे 2 रुपये वाचलेच पाहिजे, त्याबद्दल दुमत तुम्ही नाही. परंतु तुम्ही क्लिअरली सांगितलं पाहिजे, जर तुम्ही ज्या आग्रहाने आणि ज्या हक्काने तुम्ही कोटेशन घेता, विचारता, त्यांना तुमचं काम आहे की बाबा असं बाबा कदम तुमचा रेट काय मला परवडला नाही, मला एवढं एवढं काम होतंय आणि तुम्ही करत असाल तर करा, हा व्यवहारिक भाग झाला, तिथं आपला संवाद संपुष्टात येतो. परंतु कस्टमर काय करतं, फक्त रेट घेतं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला समोरचा आमच्यासारखा व्यक्ती पाठपुरावा करतो त्यावेळी कस्टमर दुर्लक्ष करतं, टाळतं. अशा कस्टमरना आम्ही पुढल्या वेळेला प्राधान्य देत नाही. कारण जर तुम्ही फक्त कोटेशन घेण्यापुरतं जर एखाद्याला ग्राह्य धरत असाल आणि त्याच्यानंतर दुर्लक्ष करत असला, याच्यात काय होतं की तुम्ही त्या कस्टमरला तुल्यबळ मोजमाप करता किंवा त्याचं काय म्हणतात त्याला, त्याला तसं ग्राह्य धरत नाही, असा अर्थ असं होतो. आता आमचे असे काही ग्राहक वर्ग आहेत, आम्ही आज या क्षेत्रात आहोत एवढ्या वर्षापासून, आम्ही त्या कस्टमरचं ऑफिस ना कधी पाहिले ना कस्टमरला कधी पाहिले, फक्त फोनवर काम. कस्टमर लोकेशन पाठवणार, फोटो पाठवणार साईटचे, कदम जावा माझा मशीन या इथं आहे, तुम्ही काम करून या. आणि आपण तिथं पहाटे आम्ही डेली पहाटे 3 वाजता कामाला सुरुवात करतो. पहाटे 3 ते सकाळी 11पर्यंत आपली बाहेरची कामं झाली असतात. परत 11 ते 6 आपल्या ऑफिसचं काम करतो, परत सुट्टी. तर त्या कस्टमर ह्या वेळेत काम केलं मग काय होतं कस्टमरचं, एक तर त्यांचा टाइम स्किप होतो, सकाळ सकाळ लवकर त्यांना मशीन वापरायला मिळते, त्यांचं तासिक नुकसान होत नाही, दिवसाचं नुकसान होत नाही आणि त्यामुळे कस्टमरचा बेनिफिट आहे. आणि तुम्ही त्याचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुण्याची वाहतूक कोंडीचा तुम्ही प्रश्न बघताय, याच्यामुळं कितीतरी कितीतरी वेळ आपला रस्त्यावर जातो, वाहतूक कोंडीमध्ये जातो, रस्त्याची दुरावस्था, ह्या गोष्टी ज्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही पहाटे 3 वाजता कामाला निघतो, जे अनऑफिशियल वेळ आहे. आणि ऑफिशियल वेळ काय आहे, जे बाकीच्या लोकांच्या प्रमाणे 10 ते 6 आहे, पण त्याप्रमाणे आम्ही काम करत नाही. त्याच्या अगोदर आम्ही काम करून मोकळं होतो. पण जे आमचे जे विश्वासू ग्राहक आहेत त्या सर्वांना माहिती आहे सर्व्हिस अँड क्वालिटी. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की असा आमचा ग्राहक वर्ग आहे की आम्ही त्यांचं ना कधी तोंड पाहिलेलं आहे ना त्यांचं ऑफिस पाहिलं नाही, फक्त फोनवर काम. हां, कदम हे लोक कोटेशन द्या मला, कोटेशन दिलं, पेमेंट पाठवलं की इमिजिएट त्यांना दुसऱ्या दिवशी सर्व्हिस मिळाली, त्यांचं काम झालं. म्हणजे ह्या श्रेणीतले लोक आहेत. आणि काय काय लोक असे आहेत की असे म्हणतात की साईटवर या, पैसे घ्या आणि काम करा, पण तिथे गेल्यानंतर एवढा मनस्ताप होतो. एक तर सकाळ सकाळ लवकर मालक लोक येत नाहीत, ऑपरेटर लोक फोन उचलत नाहीत, आणि उचलला तर मालक लोक म्हणतात थांबा करतो, पाठवतो, येते पेमेंट, मी 10 वाजता ऑफिस उघडतो, आमच्या 11 वाजता पाठवतो, असं करून आपल्याला त्रास देतात आणि त्याच्या मागं आपल्याला कस्टमरच्या मागं लागावं लागतं. त्यामुळे ह्या गोष्टीचा कुठानच नको. त्यामुळे आपण ॲडव्हान्स पेमेंट घेऊन काम करतो आणि कस्टमर फक्त कोटेशन घेणे आणि त्यानंतर आपल्याला दुर्लक्ष करणे ह्या बाबतीत बऱ्याच वेळा घडले. त्यामुळे अशा कस्टमरना कटाक्षानं मी सुद्धा टाळतो. कारण कसं समोर तुम्ही जर एखाद्याला किंमत दिली तर समोर तुम्हाला किंमत देणार आहे. त्यामुळे हे ग्राहकांना लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्ही आग्रहाने विचारलं पाहिजे की तुम्ही काय देताय, कुठली कंपनीचं मटेरियल देताय, कुठलं सिलिकॉन तुम्ही देताय, तुमचं सर्व्हिस चार्जेस कसं आहे, तुम्ही किती वेळात फिटिंग करणार, तुमचं काम कसं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे, त्याची ॲक्युरन्सी कशी आहे, ते टिकणार किती दिवस, हे सगळं तुम्ही कटाक्षाने विचारलं पाहिजे जागरूक ग्राहक म्हणून. नुसता रेट बघून काम करणे नाही, नुसता रेट बघून काम करण्याचा अर्थ नाही. कारण लक्षात ठेवा, ज्या प्रत्येक गोष्ट जी स्वस्त असते ती चांगलीच असते असं पण काय नसते. त्यामुळे काय देतोय काय नाही आपण विचारलं पाहिजे. 10 ठिकाणी चेक पण केलं पाहिजे, बाबा कोटेशन 10 ठिकाणी घेतलं पाहिजे, बाबा तुमचा रेट जास्त आला तर तुम्ही त्यात काय देऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये काय बेस्ट करू शकता, मला या ठिकाणाहून हा रेट आलेला आहे, हा बेस्ट रेट आला, याच्यामध्ये होईल का, या बाबीबद्दल पण कस्टमरनं कटाक्षानं समोरच्याला विचारलं पाहिजे की जेणेकरून व्यवहारामध्ये स्पष्टता येते आणि समोरचाही आपल्याला दिलखुलासपणे सांगतो, म्हणजे लपून कुठली गोष्ट होत नाही, पारदर्शकपणे आपल्यासमोर ते मुद्दे मांडतो. आणि हे सुद्धा व्यवसायात हे मुद्दे खूप आवश्यक आहेत. तुम्ही जेवढं कस्टमरला ग्राहकाला आग्रहाने सांगू शकाल की सर असं आहे तसं आहे, तेव्हा कस्टमरला तुमच्याबद्दलचा विश्वास निर्माण होतो. पण काही लोक असे आहेत ना कस्टमर, त्यांना कितीही तुम्ही फोडून सांगा ते त्यांच्याच मतावर ठाम असतात, नाही तुम्ही ते हेच लावा.
काय प्रॉब्लेम नाही. आता परवा आमच्याकडे कस्टमर आलं, त्यांनी क्रेनची काच बसवली दरवाजाची, त्यांनी त्याचे पैसे पण पूर्ण दिले. मी त्यांना म्हटले, सर तुम्ही एवढा खर्च करता तर रबर टाका, रबरचे काही फारसे पैसे होणार नाहीत. नाही नाही, रबर माझा, तुम्ही तोच चालवा. आणि रबरला अक्षरशः चिरा पाडल्या होत्या, रबर चालला सुद्धा नव्हता, तरी पण त्यांच्या आग्रहास्तव लावून दिलं. त्यांना सांगितले स्पष्टपणे, साहेब इथून तुम्ही आमच्या ऑफिसमधून फ्रेम घेऊन बाहेर गेलात की त्याची कोणतीही जबाबदारी आमची नसणार आहे, कारण रबर वीक झालेला आहे, तो कधीही साहेब धक्क्यामध्ये आधापटमध्ये खाली गळून पडू शकतो. म्हणजे असे सुद्धा कस्टमर आहेत. आणि काही कस्टमर असं होतात, कदम तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, इथे जर रबर बदली करायला लागते तर नक्कीच करा, काय अडचण नाही. आणि त्या ठिकाणी आपण काय करतो, प्रामाणिकपणे जर कस्टमरचे रबर वाचत असलं, कस्टमरचं अजून कशामध्ये पैसे वाचत असले ते आपण वाचवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून कस्टमरचा 2 रुपयाचा बेनिफिट झाला पाहिजे. म्हणजे हा ट्रस्ट इनबिल्ट आपण कस्टमरकडून आणि आपल्या व्यापारीकडून याच्यामध्ये हा जोडला गेला पाहिजे. त्याशिवाय लोक काय काय लोक आम्हाला साठवर बघा सुद्धा येत नाहीत की हा काय काम करतोय, कसं करतोय. म्हणजे हा ट्रस्ट बिल्ड होणे महत्वाचं आहे आणि हा सहजासहजी होत नसतो. मी तुम्हाला ते सांगतोय, ग्राहकाची जी वर्गवारी असते ती या श्रेणीतली असते आणि आमचा जो बहुतांश ग्राहक आहे तो ह्या श्रेणीतला, 90% वर्ग जो आहे ग्राहकांचा आमचा तो ह्या श्रेणीतला की जो ट्रस्ट होतो, बाबा नाही हा माणूस चांगलंच काम करणार. आणि त्याचा जो आपला जो रेफरन्स आहे, जी माउथ पब्लिसिटी आहे ती ग्राहकांच्यामुळे होती, बाबा नाही हा माणूस राईट आहे, हा सकाळी लवकर येईल, तुम्हाला लवकर काम करून दिलं आणि चांगलं ॲक्युरेट काम आहे, थोडेसे दर जास्त आहेत पण काम चांगलं आहे. हे मी माझी पाठ थोपटून घेत नाही, हा जे ग्राहकांचं मत आहे ते मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतोय. मग माझं म्हणणं कायम असतं की आपण ओरिजिनलसाठी आग्रही राहा, 2 रुपये आपले जास्त गेले जाऊ दे, पण आपले काम ॲक्युरेट होईल, स्टँडर्ड काम होईल आणि जे कंपनीनं नामांकन केलेलं आहे की बाबा ह्या ह्या वस्तू वापरा, जसं गाडीमध्ये या कंपनीचं ऑइल वापरा, ग्रीस वापरा, इंजिन ऑइल वापरा, तसं तुम्ही ह्या काचेमध्ये सुद्धा तुम्ही गोष्ट लोकांनी ह्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे. जसं मोठमोठ्या कंपन्या प्राधान्य देतात की तुम्ही हे मटेरियल वापरा, आम्हाला हेच मटेरियल हवं आहे आणि आम्ही साधेमध्ये नाही करणार, भले आम्ही थांबतो. म्हणजे या वर्गातला सुद्धा ग्राहक वर्ग आहे की जो याला प्राधान्य देतो. त्यामुळं ग्राहकांनी एकदा विचार करावा याबाबत आणि आपलं मत व्यक्त करावं आणि सखोल जेवढी चौकशी करता येईल समोरच्याकडून तेवढी नक्कीच करावी, कारण तुमच्याही ज्ञानात भर पडते आणि तुमच्यामुळं आम्हालाही समजतं की ग्राहकाला नेमकं हवं आहे काय. जी ग्राउंड लेवलची जी क्लिअरिटी असते त्याच्याबद्दल ती पारदर्शकता स्पष्ट होती यामधून. त्यामुळे ग्राहकांनी याबद्दल विचार करावा आणि आपलं नक्कीच आपलं मत व्यक्त करावं. धन्यवाद.